shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावास्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीचे पूजा करतो, सेवा करतो, त्याचबरोबर काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पर पार्वतीचं स्वरूप आहे. आणि सध्या चालू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकराची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यातल्या त्यात ही पौर्णिमा आली आहे सोमवारी आणि म्हणूनच ह्या दिवसाचं महत्त्व जे कित्येक पटीने वाढलं आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले असते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानलं जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. त्याचबरोबर वास्तुदोषसुद्धा दूर होतो. आणि म्हणूनच उद्या आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे, स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्याचबरोबर आपल्याला विधिवत देवांची पूजाही करून घ्यायची आहे. उद्या श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार म्हणून जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर आवर्जून तुम्हाला शिवलिंगाची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर या दिवशी आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा विशे विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला सर्व देवांची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपला मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्याच्यावर कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपलं स्वच्छ संपूर्ण घर जे आहे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपला जो स्वयंपाकघर आहे ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचं आहे, गॅसचा ओटा जो आहे तो साफ करायचा आहे आणि आपला जो गा गॅसची जी शेगडी असेल तीसुद्धा साफ करून घ्यायची, तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तिथे एक दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आणि तिला जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपलं ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा तिला स्वच्छ पुसून आपल्याला एक प्लेटमध्ये ठेवायचं. प्लेटवर सर्वप्रथम आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र करून स्वास्तिक काढायचं, त्यावर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेला जी वस्तू आपल्याला अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ. तर आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता आपल्याला आसन घेऊन बसायचं. आता ही सेवा जी आहे ते तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो किंवा अगदी तुम्ही देवघरामध्ये बसून सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकतात. आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ जे आहेत आपल्या हाताने घ्यायचे आहेत. उजव्या हाताचे तीन बोटं, आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, मधलं बोट आहे आणि त्याचबरोबर अंगठा, ह्या तीन बोटाने आपल्याला मृगी मुद्रेने जे आहे अन्नपूर्णा देवीवर ह्या तांदळाने अर्चन करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, पायापासून डोक्यापर्यंत हे तांदूळ अर्पण करायचे. अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे की अगदी तुम्ही मुठभर तांदूळ घ्या आणि देवीच्या डोक्यावर अर्पण केले तरीही चालणार आहेत. आपल्याला कितपर्यंत अर्पण अर्पण करायचे तर जिथपर्यंत ते तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. त्यानंतर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेला त्या तांदळामध्येच ठेवायचं. दुसरा दिवस आहे मंगळवारी. मंगळवारी उठून आपण स्नान करायचे. देवपूजा केल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या धान्यातनं काढायचं आहे आणि त्यानंतर त्या तांदळामधलं काही तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या तांदळाच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला वाटीमध्ये घ्यायचे आणि त्या वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला पुन्हा ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये मातेला ठेवून द्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची सुद्धा विशेष कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये कधी धनदौलतची कमतरता पडत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.